या पटापट लाईव्हला. कोण आहे सीसीवर? कमेंट करा. आहे का कोणी? या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज नाव सांगता का मराठीमधून? अमोल दादा, स्वागत आहे. नमस्कार ताई, जेवण केलं की नाही? मी पण आलो आहे लाईव्हला. स्वागत आहे अमोल दादा. मी आहे ताई साहेब. मी आहे ताई साहेब. हो, पण नाव सांगा ना प्लीज एकदा मराठीमधून. आणि अमोल दादा, काय चाललं बाकी? तब्येत पाणी बरी आहे का?
रामकृष्ण हरी. नारायण दादा, स्वागत आहे लाईव्हला. आणि रामकृष्ण राऊत, कृष्णा राऊत, अच्छा कृष्ण दादा, स्वागत आहे लाईव्हला. झालं का जेवण कृष्णा दादा, नारायण दादा? ते कसं इंग्लिश नाव आहे ना, मला येते नाही ना, म्हणून मी नाव विचारते बरं का मराठीमधून. ताई माझी तब्येत बरी होते आहे. हो का अमोल दादा, खूप छान. बरं, कृष्ण दादा म्हणत आहे. या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. कोण कोण आहे सीसीवर? लाईक केलं, thank you Narayan दादा. नारायण दादा, मी ह्या कारणामुळे विचारलं कारण की इकडं मोगल जास्त आहे ना, चांदवड साईडला, नाशिक चांदवड आहे ना, तिकडं ना मोगल आहे. माझी मोठी बहीण देईल मोगलांना, म्हणून मी तुम्हाला विचारलं होतं मग लाईव्हला. अगं ताई, 17 दिवस झाले एका जागेवर, मी एका जागेवर इथंच आहे ग मी. अरे बापरे, अवघड झालं अमोल दादा. थोडं आता चालता फिरता नाही येते का अमोल दादा तुला? या पटापट लाईव्हला. ज्यांनी कोणी लाईक नसेल करेल तर लाईक करून घ्या भावांनो, बहिणींनो. छान छान कमेंट करा सर्व यूट्यूब फॅमिली. सबस्क्राईब पण करा. प्लीज जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब, लाईक करा आणि छान छान सपोर्ट करा. अगं ताई, चालता फिरता येत पण डॉक्टर बोलते आहे कमीत कमी एक महिना फिरू नका म्हणून. हो का? पण मग ते कसं एक जागेवर आहे ना, जास्त बसून बी ना त्रास होत असेल अमोल दादा तुला.
सोनालीताई काय झालं? सोनालीताई, काय झालं का जेवण? नाही ग निशाताई, जेवण बाकी आहे. तुझं झालं का जेवण? हो का? मी प्रॉपर पैठणचा नाही, पैठण तालुक्यामध्ये निलगाव आहे, पण ती मी पैठणला राहतो. हो का नारायण दादा, बरं बरं. आणि निशाताई म्हणते लाईक केलं, thank you निशाताई. निशाताई काय ग बाई, मग यायचं होतं लाईव्हला, लय कॉमेडी झाली बाई. हो माझं जेवण आत्ताच, हो माझं जेवण झालं आत्ताच, निशाताई म्हणत आहे. मगाच्या लाईव्हला लय बाई मज्जा आली. निशाताई. व्हिडिओ दिसत नाही तुमचा, फक्त डीपी दिसतो, फोटो दिसत आहे. प्रॉब्लेम काय आहे? नाही नाही नारायण दादा, प्रॉब्लेम काहीच नाही, मीच ठेवला आहे डीपी. कारण कसं आहे, थोडं आज माझा चेहरा सुजेल आहे ना, तर त्याच्यामुळे ना <laughs> दाखवायला थोडं लाज वाटते मला. काळा आढळलेला ना. हो हो निशाताई, मला बोलत होता तुला खायचे म्हणून. <laughs> हा हा बरोबर निशाताई. आणि निशाताई नमस्कार, जेवण वगैरे केले की नाही? अमोल दादा म्हणत आहे. प्रॉब्लेम काहीच नाही बरं का, हे थोडं तोंड सुजेल ना माझं, त्याच्यामुळं मी ना डीपी ठेवलेला आहे बरं का. आणि ना माझा तुमच्या मोबाईलला डीपी दिसत असेल बघा छोटासा वरती, त्याला क्लिक करा, माझे सगळे व्हिडिओ दिसून जातील तुम्हाला. नारायण दादा सबस्क्राईब करा, जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा भावांनो बहिणींनो. अमोल दादा नमस्कार, जेवण झालं माझं, निशाताई म्हणत आहे. अमोल दादा नमस्कार, निशाताई म्हणत आहे. सोनालीताई अगं नशिबाचा पुढे काय होणार आहे ग? ते तर आहेच अमोल दादा. नाशिकला मी खूप वेळा आलो आहे, पैठणला गोदावरी इन नाशिक इथून येतो. हा ना, खूप छान आहे नाशिक पण भारी आहे दादा. नारायण दादा, मी नाशिकलाच राहते, पण थोडं आउटसाईडला राहते. प्रॉपर आमचं नाशिक गाव आहे. मला सांगत होता माझ्या डाळीला येऊन, डाळीला येऊन मला सांगत होता होता माझ्या डाळीला येऊन, डाळीला. <laughs> निशाताई कमेंट डिलीट नको करू, परत एकदा कमेंट कर.
काळी हाडळण नाही, सॉरी, घायल शैतान, काळी हाडळण आणि काळूराम हे तिघ जण आले होते. पण काळूराम नाही बोलला काही, पण काळी हाडळण आणि <laughs> आपलं काळी चुडेल हे लय घेत होते बाबा. काय करावा म्हणलं, तिला कशाला बोलता रे बाबांनो. म्हणे तिने चुकीचा मंत्र फुकला म्हणून आमचे संसार उद्ध्वस्त झाले, म्हणजे आम्ही नाही राहिलो या जगात म्हणे. <laughs> तू खरंच चुकीचा मंत्र फुकला होता का? अगं माझी लाईव्ह चालू होती, तुझी लाईव्ह चालू होती तेव्हा. हा हा, बरोबर निशाताई, बरोबर. तू कशाला चुकीचा मंत्र फुकला बरं निशाताई? बोला नारायण दादा. कृष्ण दादा गेला वाटतं. अमोल दादा, बाकी काय चाललं मग? नारायण दादा, पाऊस पाणी आहे का तुमच्याकडं? हो का? मला बोलत होता का? <laughs> म्हणे मनीषाताईनी ना चुकीचा मंत्र मारला म्हणे, त्याच्यामुळे आमचे संसार उद्ध्वस्त झाले म्हणे तिच्यामुळं. मी त्यांना विचारलं ना, का तुम्ही तिच्या मागं लागले, तर म्हणे असं कारण आहे म्हणून. हाय ताई साहेब, हाय अमोल दादा, स्वागत आहे. हॅलो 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 म्हणणारे प्लीज मराठीत नाव सांगा ना. माझ्याबद्दल काय बोलत होते? नाही नाही, दुसरं काही नाही, हसी मजाक चालू होती निशाताई. हॅलो हॅलो अमोल दादा, मिसेसची तब्येत बरी आहे का? दुसरा अमोल दादा, ताई 3 नंबरचे लाईक केले आहे ताई. ओके, बाय बाय, मी जातो आता. बरं बरं अमोल दादा, काळजी घे तब्येतीची. दवाखान्यात दवाखान्यात ना का नाही ताई, सांगा मला. जाणार आहे दादा, उद्या शनिवार आहे ना, उद्या जाणार इकडं गावातल्या दवाखान्यात. हॅलो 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 म्हणणारे प्लीज नाव सांगा मराठीमधून. बोला, बाकीचे कुठं आहे? सीसीवर आहे बोला. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घे. अगं काय नाही झालं, त्याचे नाव मला माहीत आहे कोण आहे. संदीप दादा आहे आणि राधाबाई त्यांच्यावर दुसरी खार काढतात आहे. हो का निशाताई? गायत्रीताई, मी आहे सीसीवर. तू तर सीसीवरच बस बाबा, खाली उतरूच नको.
जेवण झालं झालं ताई साहेब, अमोल दादा म्हणत आहे. हो का अमोल दादा, बरं बरं. अगं सोनाताई, मला खूप रडायला येत आहे, मी जातो आहे. का बरं अमोल दादा, काय झालं? नमस्कार हो ताई साहेब. नमस्कार. तुषार तेजस दादा आहे का तुषार दादा आहे? सॉरी, एकदा सांगा ना. अमोल दादा बाय बाय करत आहे. अमोल दादा का रडत आहे बाबा एवढं? योगेश दादा, लाईक करून घे, सीसीवर बसू नको, कंबर दुखल. तुषार दादा, स्वागत आहे लाईव्हला. झाले का युट्यूब फॅमिली जेवण सर्वांचे? निशाताई, जेवण झालं का? अमोल दादा म्हणत आहे. तुषार दादा, तुमचं झालं का जेवण पाणी? खूप दिवसांनी आले हो तुषार दादा लाईव्हला. प्लीज लाईक पण करा भावांनो बहिणींनो, एकमेकांसंग गप्पा पण मारा. निशाताई म्हणती, अमोल दादा माझं जेवण झालं, तुमचं झालं का? निशाताई म्हणत आहे. संदीप दादा, राजदादा हे दोघेजण ID change करून टाकतात एकसारखे. हो का निशाताई? अच्छा. भूक नाही ताई, अमोल दादा म्हणत आहे. का बाबा अमोल दादा? गायत्री ताई म्हणती, पार्टी चालू आहे सीसीवर, कंबर नाही दुखणार. हो का? मग एक लाईक करून घे पार्टी करता. मी तुला गायत्री ताईच म्हणाल आता. तू ID change करून आला ना, तुला मी गायत्रीच म्हणल. या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. कोण कोण आहे सीसीवर? चला पटापट लाईव्हला या. खाली उतरा, कमेंट करा भावांनो बहिणींनो, छान छान सपोर्ट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. खिचडी नाही का? काल होती, तू नाही उतरला काल, मी काय करू? काल खिचडी होती. अमोल दादा सपोर्ट करत आहे. Thank you Amol दादा. अमोल दादा, काय झालं? आणि तुषार दादांचा खोटं बोलायचं नाही, कॉफी करायची नाही तर. जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वा वा, खूप छान तुषार दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक नंबर.
ज्यांनी कोणी लाईक नसेल करेल, लाईक करून घ्या रे भावांनो, बहिणींनो. छान छान गप्पा मारा, एकमेकांसंग ओळख करा. अमोलनंतर रविवारी रेवडी जायचे आहे ताई. हो का अमोल दादा, बरं बरं. कुठं? जेवण झालं का ताई? नाही नाही, थोड्या वेळाने करणार आहे तुषार दादा जेवण. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण? Gayatri, hello hello Gayatri. या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. कोण कोण आहे सीसीवर? सीसीवर बसू नका, कंबर दुखल, हातपाय दुखतील. खाली या, कमेंट करा, एकमेकांसंग बोलायचं. दवाखान्यात रेवडी जायचे आहे बायको. रविवारी पण रविवारी दवाखाना बंद राहील ना अमोल दादा? ताई, अमोल दादा म्हणता मी आहे आहे सीसीवर. तू सीसीवर बसू नको गायत्री, खाली उतरून बोल, गप्पा मार. सीसीवर तुला मी सांगितलं ना, कंबर दुखल, हातपाय दुखतील, परत तुला धक्का बिक्का लागला तर मी काय करू? परत तू दुसऱ्या लाईव्हला पडेल. हा, आले आले. आणून दिल्याबद्दल. या पटापट. कोण कोण आहे? तुळजापूर चालू असते, चालू असते रविवारी. रेवडी जायचे. हो का अमोल दादा, बरं बरं ताई, ओके.
लाईक करा रे भावांनो बहिणींनो. कोण कोण आहे सीसीवर? गप्पा मारा. चला पटापट लाईव्हला या, जॉईंट व्हा. जे कोणी नवीन असेल त्यांनी जॉईंट व्हा, एकमेकांसंग बोला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you Amol दादा सपोर्टिंगसाठी. Hello hello Gayatri, hello Gayatri, जेवण केलं का नाही तू? हास हास, तू गायत्रीच म्हणाल तुला मी आता, तू हासच आता. सपोर्टिंगसाठी धन्यवाद गायत्री, thank you. शेळी आहे ताई साहेब. अमोल दादा म्हणतो शेळी आहे ताई साहेब. शेळी आहे म्हणजे मला नाही कळलं अमोल दादा. हा शेळी, शेळी पाठवली का? पोटोबा झाला आहे गायत्री म्हणत आहे. हो का गायत्री, पोटोबा झाला का? काय केलं जेवण? शेळ्यांना इकडं आमच्याकडे भरपूर जंगल आहे बरं का. बघ गायत्रीनी पण शेळ्या पाठवल्या. अवघड आहे बाई. पाठवा पाठवा, माझ्याकडे भरपूर जंगल आहे त्यांना चरायला चुरायला आजूबाजूला. शेळीचं उत्पादन खूप छान आहे, म्हणजे पैसा पण भारी आहे आणि शेळीचं हे पण पालन पोषण पण छान करता येतं. कोण कोण आहे सीसीवर? या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा युट्यूब फॅमिली. अमोल दादांनी माकड पाठवले, thank you. <laughs> काय पण हाटोडी का? माकडाकडे हाटोडी घेऊन पाठवली का? हा बरोबर लागतील ना, कारण की आता ते एवढ्या शेळ्या पाठवल्या म्हटलं त्यांना कुठे तर ठोकावं लागणारच ना. Thank you Gayatri बक्षीस पाठवल्याबद्दल.
हनुमान आहे ताई साहेब, अमोल दादा म्हणत आहे. ओके ओके अमोल दादा. गायत्री गॉगल पाठवत आहे. माझ्याकडे ऑलरेडी गॉगल आहे, बघितलं का? माझ्याकडे ऑलरेडी गॉगल आहे. मी ना थोड्या वेळाने ना 5-10 मिनटं लाईव्ह बंद करणार आहे बरं का. किती आता समजा 10:30 वाजून गे, 11च्या नंतर परत चालू करणार आहे, कारण की PM दादा आहे का बाजीराव दादा, त्यांचा वाढदिवस आहे ना, तर त्यांची लाईव्ह चालू होणार आहे. मी तिकडं घडीभर जाणार आहे बरं का, कारण ते आज 5-6 दिवसातून एकदाच लाईव्ह घेता, रोज नाही घेते ना. मग त्यांच्या लाईव्हला घडीभर भेट देणार आहे मी. तेवर बोला, कोण कोण आहे? सर्वांनी लाईक करा भावांनो बहिणींनो, सपोर्ट करा छान छान. आपल्या यूट्यूब फॅमिलीनी न म्हणता न बोलता लाईक पण केलं पाहिजे. ज्यांनी केलं नाही त्यांनी लाईक करा. का बरं ताई साहेब? अहो ते PM दादा आहे ना अमोल दादा, ते त्यांचा आज वाढदिवस पण आहे आणि ते कसं आपल्याला सपोर्ट करता ना, ते सपोर्ट पण करता आणि मग त्यांना थोडंसं आपण पण सपोर्ट केला पाहिजे ना. त्याच्यामुळं मग मी थोडंसं लाईव्ह त्यांच्या लाईव्हला जाणार आहे. ते काही जास्त वेळ नाही घेते, ते मोजून अर्धा पाऊण तास लाईव्ह घेता. आपलं कसं एकदा लाईव्ह चालू झालं तर 12 12:30पर्यंत लाईव्ह राहते, कधी एक वाजून जातो ना. म्हणून मग मी टेन्शन नाही घेत. मी थोडंसं त्यांना पण सपोर्ट करते, कारण की आपली पण कर्तव्य आहे. आपल्याला जे सपोर्ट करतं त्याला आपण सपोर्ट केलाच पाहिजे, बरोबर आहे का नाही? या पटापट लाईव्हला घडीभर बोला, कोण कोण आहे सीसीवर? अमोल दादा सपोर्ट करताय. मी बायको दोघं आहे. हो का अमोल दादा? छान आहे छान आहे.
कोण कोण आहे सीसीवर कमेंट करा, लाईक करा. ज्यांनी कोणी लाईक नसेल करेल तर लाईक करा, छान सपोर्ट करा. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. रामकृष्ण हरी मंडळी यूट्यूब फॅमिली. संदीप दादा हाय, नमस्कार. सोनलताई नमस्कार. संदीप दादा कुठं होते हो इतके दिवस संदीप दादा? अमोल दादा बाळ आहे ताई साहेब. हो बरोबर अमोल दादा. संदीप दादा काय चाललं, झालं का जेवण पाणी? सोनलताई पुण्याला जायला होतो. हो का संदीप दादा, पुण्याला जायला होते का? बरं बरं. तब्येत पाणी बरी आहे का संदीप दादा? संदीप दादा मी आता जर का लाईव्ह बंद केली ना, बरं का, सांगून ठेवते मी फक्त. आता जर का लाईव्ह बंद केली ना तर 11च्या नंतर लाईव्ह राहील माझी. बाय बाई मोनाली वहिनी स्वागत आहे. नमस्कार नमस्कार वहिनी. वहिनी का दादा आहे फक्त एवढं सांगा. नमस्कार, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. शिंदे अच्छा अच्छा आहे, ओके ओके. नाही मग भाऊचा मोबाईल फुटलाय ना, मग मला वाटलं तुमच्या मोबाईलवरून सपोर्ट करताय का. फोन आला आहे ताई साहेब. ओके अमोल दादा, थांबते थांबते अमोल दादा. Like done, thank you Monali वहिनी. जेवण झालं का मोनाली वहिनी तुमचं? मोनाली वहिनी माझ्या भावाचा फोन तुटला आहे का हो? काय झालं? मोबाईल नवीन घेतला आहे सकाळी. हो का? काय झालं पण मोबाईलला त्यांच्या दादाच्या? संदीप दादा बोला. शिंदे okay okay. वहिनी साहेब सपोर्ट करत आहे. आणि ऐका ना थोडं, मी ना तुम्हाला एक सांगते, मी घडीभर लाईव्ह बंद करणार आहे अर्धा पाऊण तास, कारण की आपले PM Bajirao दादा नाही का, त्यांचा वाढदिवस आहे ना.
तर त्यांच्या लाईव्हला घडीभर जाणार आहे बरं का, त्याच्यामुळे मी लाईव्ह बंद करणार आहे घडीभर. मी खूप मोठी गंमत गंमत झाली आहे ताई रात्री. काय हो वहिनी, काय झालं? आणि वहिनी हसत आहे. अमोल दादा परत आले. हाय अमोल दादा. आणि बाजीराव दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हो वहिनी, thank you वहिनी शुभेच्छा दिल्याबद्दल. वहिनी, जेवण केलं का नाही मग तुम्ही? काय गंमत केली माझ्या भावासंग मोनाली वहिनी? चला, घडीवरनी परत लाईव्ह चालू करणार आहे. 11, 11:15 लाईव्ह चालू होणार आहे. तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिलीला बाय बाय. परत या लाईव्हला जॉईंट व्हा. मोनाली वहिनी हसत आहे.